मंगळवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे जिल्हा रुग्णालय नाशिक ग्रामीण रुग्णालय सिन्नरच्या वतीने मानसिक आरोग्य तपासणी व ताणतणाव नियोजन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिक येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने गरजूंची तपासणी करत रुग्णांना मार्गदर्शन केले. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनात असंख्य व्यक्ती उदासीनता अर्थात डिप्रेशनमध्ये जातात. त्यात निद्रानाश, धडधड, बेचैनी, ताणतणाव, स्ट्रेस, काळजी, अतिचिंता, अतिशय क्रोध, भीती, भास होणे, व्यसनाधीनता, सततची डोकेदुखी अशा लक्षणांच्या आजारांसाठी मंगळवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी नाशिक येथील जिल्हा रुग्णालय व सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने मानसिक आरोग्य तपासणी व ताणतणाव नियोजन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णांची तपासणी करण्याकरता नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर निलेश जेजूरकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, डॉक्टर प्रशांत खैरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात आदींकडून गरजू रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी तालुकाभरातील गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी तज्ज्ञांनी रुग्णांना मार्गदर्शन केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ऋतिक जाधव.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश जेजूरकर, मानसोपचार तज्ज्ञ, जिल्हा रुग्णालय नाशिक. आज आपण जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम जिल्हा रुग्णालय नाशिक व ग्रामीण रुग्णालय सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने मानसिक आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. 10 ऑक्टोबर हा संपूर्ण जगामध्ये मानसिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. आज समाजामध्ये मानसिक आजारांचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती होणं आवश्यक आहे, कारण अजूनही पुरेसे रुग्ण हे डॉक्टरांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्यांना योग्य प्रकारे उपचार मिळत नाही. आणि म्हणूनच अशा शिबिरांच्या माध्यमातून मानसिक आरोग्याची सुविधा ही तळागाळापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचा आमचा उद्देश आहे. आज मी तुम्हाला सर्वांना एवढंच आवाहन करेल की जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ग्रामीण भागातही मानसिक आरोग्याची सुविधा उपलब्ध आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हा संदेश पोहोचवा आणि लोकांना मानसिक आजाराचा उपचार घेण्यासाठी प्रवृत्त करा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नकुल वंजारी, मानसोपचार तज्ज्ञ, ESIS hospital तसेच संचालक, सारथ्य पुनर्वसन केंद्र, नाशिक. आज सिन्नर येथे जागतिक मानसिक आरोग्य सप्ताहाच्या निमित्तानं जिल्हा रुग्णालय तसेच ESIC रुग्णालय यांच्या वतीने आपण मानसिक आरोग्य आणि जनजागृती त्याबद्दलची या संदर्भात एक छोटा कॅम्प घेतला आणि त्यासाठी आपल्याला छान प्रकारे रुग्णांचा रिस्पॉन्स मिळाला. मानसिक आरोग्य आपण करोनाच्या काळात सगळ्यांनीच बघितलं आहे की भीती, तणाव, बऱ्याच रुग्णांना नैराश्य, जवळचे लोकांना गमावणं इत्यादी वेगवेगळ्या प्रकारच्या मानसिक समस्या आपण कोविडच्या काळामध्ये बघितल्या आणि त्यामुळेच मानसिक आरोग्याचं महत्त्व अधिक अधोरेखित झालंय. तर या निमित्ताने आपण सर्वांनी लक्षात घेणं एक गरजेचं आहे की शारीरिक बरोबरच मानसिक आरोग्य हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि मानसिक म्हणजे नुसतं मनाचं नसून हे सुद्धा आपल्या शरीराचा एक भाग आहे हे लक्षात घेतलं तर याच्याही काही व्याधी असतात, अडचणी असतात, आजार असतात आणि त्यांनाही उपचार मिळाल्यानंतर आपण बरं होऊ शकतो. जसं डायबिटीज, BP, TB, malaria इत्यादी आजारांना आपण उपचार घेऊन बरं होतो, तसंच ह्या आजारांनाही उपचार घेऊन आपण बरं होऊ शकतो. कुठल्याही प्रकारची न्यूनगंडता किंवा आपण जे म्हणतो संकोच न बाळगता समाजाने यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती करून या आजारांविषयी लोकांपर्यंत माहिती पोहोचवणं गरजेचं आहे आणि काही अडचण असल्यास या विषयाच्या तज्ज्ञांना भेटणं नक्कीच गरजेचं आहे. ज्यांना ऐपत आहे त्या रुग्णांनी खाजगी रुग्णालयामध्ये पण या सुविधा उपलब्ध आहे आणि ज्यांना खरंच पैशाची अडचण आहे अशा रुग्णांनी ESIC सारखे किंवा जिल्हा रुग्णालय सारखे रुग्णालय असतील येथे या डॉक्टरांची तज्ज्ञ टीमची मदत घ्यावी. हेच आवाहन मी या निमित्ताने करतो आणि आपणा सर्वांना आपले मानसिक आरोग्य छान आणि सुदृढ राहो हीच या निमित्ताने शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे मानसिक आरोग्य ह्याबद्दल एक शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याच्यामध्ये जवळजवळ एक 50 लाभार्थींनी लाभ घेतलेला आहे. मानसिक आरोग्य हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती सगळ्यांनी ध्यानात ठेवणं अशासाठी महत्त्वाचं आहे की आज ह्या कोविडच्या पॅन्डेमिक नंतर मला असं वाटतं प्रत्येकाला जो ताणतणाव झालाय, आयुष्याबद्दलची अनप्रेडिक्टेबिलिटी किंवा आता उद्या काय होणार आहे किंवा मला कोविड होणार आहे किंवा नाही, अशी एक भीतीदायक किंवा असा एक मानसिक दडपण किंवा ताणतणाव जो लोकांना आला, ह्याच्यामध्ये कोणीच स्पेअर झालं नाही. अगदी स्त्रिया, मुलं, पुरुष आणि त्यात डॉक्टर प्रोफेशन्स, त्याचबरोबर आमचा हेल्थ केअर स्टाफ जे तुम्हाला ट्रीटमेंट देत होते, त्यातले नर्सेस, वॉर्ड बॉईज, या सगळ्यांना इतका ताण झालेला आहे. या ताणातून मुक्तता कशी व्हावी आणि आपल्याला पुढच्या भविष्यात आपल्याला आपल्या आयुष्यात जीवनात कशी वाटचाल करायची याबद्दल आज मार्गदर्शन करण्याकरता तसेच ट्रीटमेंट करण्याकरता डॉक्टर जेजूरकर सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथून आलेले आहेत. त्यांनी सर्व रुग्णांची तपासणी केली, त्याचबद्दल त्यांना सर्वांना मार्गदर्शन केलं आणि त्या सर्व आलेल्या रुग्णांना आपण इथे औषध वाटप सुद्धा केलेलं आहे. आणि ह्यातून आपण हाच धडा घ्यायचा आहे की आपला जो असलेला मानसिक तणाव आहे तो आपल्याला कसा सहजतेने आपल्या आयुष्यातून कमी करता येईल. ह्याकरता त्यांनी एकच उपाययोजना सांगितली की आपण जे आपल्याला मिळालेलं आहे. ज्या परिस्थितीत आपण आत्ता आहोत, आपण कृतज्ञता ही आपल्या आयुष्यातून या कोविड-19 मधून शिकलो की आज आपण जिवंत आहोत, हेच एक आपण देवाकडे मागितलं होतं की आम्हाला यातून बाहेर पाडा, तर ती एक कृतज्ञता आपल्या आयुष्याबद्दलची असली पाहिजे. त्याचबरोबर आपण पुन्हा किती जरी संकट आली तरी यातून पुन्हा उभं राहू आणि ह्या सगळ्यांची मदत करू. ह्या सगळ्या याच्यातून आपण कसे बाहेर पडायचं हे त्यांनी आपल्याला आज शिकवलं. आणि ह्या माध्यमातून मला असं सांगावंसं वाटतं की सर्वांनी आपलं आयुष्य समाधानानं आणि हेल्दी असं जगावं आणि त्याच्या पुढील जीवनाकडे वाटचाल करावी. धन्यवाद.